नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष अगदी झटपट तयार होणारी एका नवीन पद्धतीने अळूवडी तयार करणार आहोत. आजची अळूवडी मी जरासुद्धा वाफवून घेणार नाहीये. न उकडवता, अवघड रोल तयार न करता फटाफट अळूवडी तयार करणार आहोत. नवीन शिकणाऱ्या मुलींना पहिल्याच प्रयत्नामध्ये ही अळूवडी जमेल इतकी सोपी आहे. अळूवडी पहा, अजिबात तेलकट झालेली नाही. तीन चार दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अळूवडी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, दोन ते तीन आल्याचे तुकडे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे घेतलेले सर्व जिन्नस एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि छान असं बारीक वाटण वाटून घेऊयात. हे वाटताना पाणी वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही. हे पहा, अशा प्रकारे छान असं वाटण मी वाटून घेतलेलं आहे. आता अळूच्या पानांना लावण्यासाठी आपण एक मिश्रण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ मी एका चाळणीने स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. असं थोडंसं तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपली अळूवडी आहे ती मस्त अशी कुरकुरीत तयार होते. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला जे वाटण वाटून घेतलं होतं ते सर्व वाटण ह्यामध्ये घालायचं आहे. आता मोठे दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. नंतर पाच ते सहा चमचे ओल्या नारळाचं चव घालायचं आहे. या ठिकाणी साधारणतः पाववाटी ओल्या नारळाचं चव मी घालून घेत आहे. जर तुमच्याकडे असं ओल्या नारळाचं चव नसेल तर तुम्ही या ठिकाणी ताजा नारळ खवूनसुद्धा घालू शकता. आता आपण काही मसाले ॲड करूयात. एक मोठा चमचा धना पावडर घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लगेचच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे घातलेले सर्व मसाले आणि मीठ बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. अशा प्रकारे घातलेले सर्व मसाले आणि मीठ बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी या ठिकाणी सुरुवातीलाच चिंचगुळाचे पाणी जे असतं ते तयार करून ठेवलेलं होतं. आता हे चिंचगुळाचं पाणी कसं तयार करायचं तर एका पातेल्यामध्ये पाववाटी पाणी एकदम उकळतं गरम करून घेतलं. या उकळत्या पाण्यामध्ये चिंच घातली. साधारणतः एक मी पाववाटी चिंच घातलेली होती आणि पाववाटी गूळ घातलेला होता. गूळ आणि चिंच जी आहे ती गरम पाण्यामध्ये साधारणतः एक अर्धा ते एक तास आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून चिंच आहे ती अगदी नरम होते आणि गूळसुद्धा अगदी छान वितळतो. हे पहा, अशा प्रकारे मी चिंच गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे.
आता हे तयार करून घेतलेलं चिंचगुळाचं पाणी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल, जर तुम्हाला आयत्या वेळेस तुम्हाला ही अळूवडी बनवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी हे चिंचगुळाचं पाणी न घालता अर्ध्या लिंबाचा रस घाला आणि दोन ते तीन चमचे साखर घाला तरीसुद्धा चालेल. पण थोडंसं असं चिंचगुळाचं पाणी घातल्यामुळे आपल्या अळूवडीला अजूनच छान चव येते. आता हे घातलेल्या चिंचगुळाच्या पाण्यामध्ये सुरुवातीला मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं आपल्याला घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर कसं तयार करायचं तर आपलं भज्यांचं पीठ ज्याप्रमाणे असतं त्यापेक्षा घट्ट आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. असं घट्टसर मिश्रण तयार करून घेतल्यामुळे काय होतं, आळूच्या पानांना हे बॅटर अगदी व्यवस्थित लागलं जातं. मस्त असं लागल्यामुळे काय होतं, तेलामध्ये अळूवडी तळताना त्याचे पदर अजिबात सुटून येत नाही. चला तर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं दाटसर घट्टसर मिश्रण मळून घेऊया, तयार करून घेऊयात. हे पहा, लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं घट्टसर बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी ह्याच पद्धतीने तुम्हाला देखील तयार करायचं आहे. जर तुम्ही हे बॅटर जास्तीचं पातळ बनवून घेतलं तर पानांना बॅटर व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे तुमची अळूवडी व्यवस्थित तयार होणार नाही, कुरकुरीत होणार नाही, तेलात तळताना त्याचे पदर सुटू शकतात. त्यामुळे अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील बॅटर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण तयार आहे. हे मिश्रण एक दोन ते तीन मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण अळूची पानं व्यवस्थित कापून घेऊयात. आता मी या ठिकाणी नऊ ते दहा अळूची पानं घेतलेली आहे. आता ही अळूची पानं घेताना नेहमी काळ्या देठाची घ्यायची आहे. अशी काळ्या देठाची अळूची पानं घेतल्यामुळे घशामध्ये अजिबात खवखव होत नाही. सुरुवातीला ही पानं मी नळाखाली स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कपड्याने स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे आणि पंख्याखाली अर्धा तास सुकवून घेतलेली आहे. या पानांना पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे, चांगली अशी पंख्याखाली सुकवून घ्यायची आहे. हे पहा, मस्त अशी मी काळ्या देठांची पानं घेतलेली आहे. आता आपण एक पान घेऊयात. ही पान घेताना म्हणजे ही अळूवडी तयार करताना जास्तीचं मोठं पान देखील घ्यायचं नाही, अशी मध्यम आकाराचीच पानं घ्यायची आहे. आता पान जे आहे ते असं उलटं ठेवलेलं आहे पोलपाटावरती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे काळं देठ आहे ते थोडंसं जाड आहे, त्यामुळे मी सुरीच्या मदतीने थोडंसं आधी कट करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता लाटण्याच्या मदतीने याच्या शिरा ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या आहेत, मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हे अळूच्या पानांच्या शिरांवरती असं लाटणं चांगलं लाटून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, शिरा मस्त अशा प्रेस होतात आणि आपलं जे अळूचं पान आहे ते चांगलं एकसारखं ताट होतं. हे पहा, अशा प्रकारे सर्व शिरा मी अशा प्रेस करून घेतलेल्या आहेत.
आता आपण जे सुरुवातीला मिश्रण तयार करून घेतलं ते मिश्रण अगदी थोडं थोडंसं हातावरती घ्यायचं आहे आणि सर्व पानाला एकसारखं लावून घ्यायचं आहे. थोडंसुद्धा पान शिल्लक नाही राहिलं पाहिजे. अगदी व्यवस्थित सर्व पानाला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने जेवढं तुम्ही अगदी व्यवस्थित हे मिश्रण लावणार तेवढी तुमची अळूवडी अगदी परफेक्ट तयार होईल. अजिबात तेलात टाकल्यावरती सुटणार नाही, मस्त अशी कुरकुरीत देखील तयार होईल. चला तर असं थोडं थोडं मिश्रण आपण पानाला मस्त असं लावून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पानाला मी व्यवस्थित एकसारखं मिश्रण लावून घेतलेलं आहे. कुठेही पान हे मिश्रण लावण्याचं शिल्लक राहिलेलं नाही. अगदी तुम्ही या पद्धतीने हे बॅटर लावून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमची अळूवडी जी आहे ती अगदी कुरकुरीत तयार होणार आहे आणि तेलात टाकल्यावरती सुटणार नाही. ही एकदम महत्त्वाची ट्रिक आहे, लक्षात असू द्या. असं पानाला पूर्ण बॅटर लावून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पानाचा रोल करत जायचा आहे. ही अळूवडी बनवताना सिंगल पानावरतीच ही अळूवडी तयार करायची आहे, कारण आपण ही डायरेक्ट तळून घेणार आहोत, त्यामुळे जास्तीचे एकावर एक थर न लावता एकाच पानाची तुम्ही अळूवडी बनवून घ्या. त्यामुळे काय होतं, ती अळूवडी जी असते ती तेलामध्ये टाकल्यावरती पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते आणि खायला देखील मस्त अशी कुरकुरीत लागते. हे पहा, अशा प्रकारे मी मस्त असे रोल तयार करून घेत आहे. मध्ये मध्ये असं थोडंसं बेसन पीठ लावायचं आहे, त्यामुळे काय होतं आपली अळूवडी तळताना अजिबात कुठेही मध्ये सुटत नाही. मस्त असं रोल करत जायचं आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. अशा पद्धतीने मी अळूच्या एका सिंगल पानाचाच मस्त असा रोल तयार करून घेतलेला आहे. हे पहा, मध्ये मध्ये असं थोडंसं तयार केलेलं मिश्रण लावून घेतलं होतं, त्यामुळे आपली जी अळूवडी आहे ती तेलात तळताना अजिबात सुटत नाही. आता ह्याच पद्धतीने आणखी एक दोन रोल मी तयार करून घेते. या प्रकारे आणखी एक रोल मी तयार करून घेतलेला आहे. दोन रोल तयार झालेले आहे. आता लगेचच मी एका बाजूला अळूवडी तळायला घेणार आहे. सुरुवातीला असे रोल तयार करून झाल्यानंतर हे रोल वाफवायची किंवा स्टीम करायची अजिबात गरज नाही. आपण झटपट अशी अळूवडी तयार करणार आहोत. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एक एक दोन दोन इंचाची आपल्याला ही अळूवडी कट करून घ्यायची आहे. थोडी मोठीच कट करायची आहे. हे पहा या पद्धतीने ही अगदी फटाफट तयार होणारी अळूवडी आहे. वाफवायची, स्टीम करायची अजिबात गरज लागत नाही, तरीसुद्धा मस्त अशी कुरकुरीत तयार होते, अजिबात तेलकट होत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी अळूवडी कट करून घेत आहे. याच पद्धतीने दुसऱ्या अळूवडीचा रोल देखील मी कट करून घेतलेला आहे. ही अळूवडी कट करताना थोडीशी मोठी मोठीच कट करून घ्यायची आहे. आता एका साईडला कढईमध्ये तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. ही अळूवडी तळताना लक्षात असावं, तेल एकदम कडकडीत देखील गरम करून घ्यायचं नाही. जर तुम्ही जास्तीचं तेल गर गरम करून घेतलं कडक तर अळूवडी तेलात घातल्या घातल्या जळू शकते, त्यामुळे मध्यम तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदी कमीसुद्धा तेल गरम नको, नाहीतर अळूवडी तुमची तेलकट होऊ शकते. आता ही कापून घेतलेली अळूवडी एक एक करून मी तेलामध्ये सोडून घेते.
आता ही अळूवडी तेलात घातल्यावरती गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही. अगदी कमी गॅसवरती तीन ते चार मिनिटं अळूवडी मस्त अशी खरपूस आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. एक दोन मिनटं झालेली आहेत. अगदी कमी गॅसवरती मी अळूवडी तळूनच घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अळूवडी मस्त अशी तळण्यास सुरुवात झालेली आहे. अळूवडी तळताना मध्येच कुठे त्याचे पदर सुटलेले नाहीत, कारण आपण जे तयार केलेले बॅटर आहे ते अळूच्या पानांना अगदी व्यवस्थित लावून घेतलेलं होतं. अजून पूर्णपणे अळूवडी तळली गेली नाही, त्यामुळे आणखी दोन मिनटं कमी गॅसवरती आपण तळून घेऊयात. अळूवडी तळताना मध्ये मध्ये असं चमच्याने खालीवर करत राहायचं आहे, बाजू बदली करत राहायचं आहे, जेणेकरून एकसारखी तळली जाईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सुरुवातीपासून टोटल तीन ते चार मिनटं झालेली आहे. अगदी कमी गॅसवरती मी खरपूस रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत अळूवडी छान अशी तळून घेतलेली आहे. अळूवडीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तुम्हाला देखील अळूवडी तळून घ्यायची आहे. पदर अजिबात सुटलेले नाही, मस्त अशी गोलाकार आपली अळूवडी तळली गेली आहे. आता ही तळून झालेली अळूवडी झाऱ्याच्या मदतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अळूवडीने अजिबात तेल पिलेलं नाही, मस्त अशी कुरकुरीत अळूवडी आपली तयार झालेली आहे. आता तळून घेतलेल्या अळूवड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेल्या सर्व पानांचे रोल तयार करून घेते आणि मस्त अशा अळूवड्या तळून घेते. या पद्धतीने मी काही पानांच्या अळूवड्या तयार करून तळून घेतलेल्या आहेत. हे पहा अगदी मस्त अशा तयार झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही, मस्त अशा तळल्या गेल्या आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी झटपट अशी आयत्या वेळेस तुम्ही ही अळूवडी तयार करून घेऊ शकता, न वाफवता आणि अजिबात जास्त मेहनतीचे रोल तयार न करता झटपट तयार होणारी ही अळूवडी आहे. रंग पहा खूप छान आलेला आहे, चवीला तर खूप सुंदर लागते. पितृपक्षाचे दिवस चालू झालेले आहेत. पितृपक्षाच्या थाळीमध्ये प्रत्येकालाच अळूवडी तयार करावी लागते. आता ह्या पद्धतीने तुम्ही अळूवडी ह्या वर्षी नक्की करून पहा. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तुम्हाला सर्वांना निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.